स्वागतम. पुणे जिल्हा कोऑपरेटिव्ह Housing Federation यांच्या वतीने हा Sahakar Darbar, पिंपळे सौदागरमधला Sahakar Darbar 79वा Sahakar Darbar आहे. याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आपल्या सहकार दरबारच्या प्रथेप्रमाणे आपण वेगवेगळ्या विषयांवर या सहकार दरबारमध्ये चर्चा करतो, व्याख्यान ठेवतो. तर त्या अनुषंगाने आजच्या सहकार दरबारामध्ये आपण आपले ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट Kanad Lahane यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे. या व्याख्यानामध्ये शेअर सर्टिफिकेटबद्दल सर्व काही माहिती तुम्हाला मिळेल. शेअर सर्टिफिकेटपासून शेअर सर्टिफिकेट कसं इश्यू करायचं, तेव्हापासून त्याच्यामध्ये बदल कसा करायचा, त्याची नावं कशी बदलायची, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्याख्यानामध्ये मिळेल. आणि त्याच्याबद्दल जे काही प्रश्न असतील तर प्रश्नोत्तरं आपण व्याख्यानानंतर घेणार आहोत. तर मी आता लहाने सरांना विनंती करतो की त्यांनी शेअर सर्टिफिकेटबद्दलचं आपलं व्याख्यान सुरू करावं. धन्यवाद.
Good morning. नेहमीप्रमाणे हा विषय देखील अतिशय महत्त्वाचा आहे. ह्याच्याकडे बऱ्याच वेळा आपलं माहिती नसते, त्याच्यावर इग्नोरन्स असतो आणि कधी इश्यू केलं पाहिजे, त्याच्यावर सह्या कोणी केल्या पाहिजेत, त्याची नंबरिंग कशी ठेवली पाहिजे. त्याशिवाय जर हरवलं असेल, जळाला असेल किंवा ते वाचण्याजोगं नसेल, फाटलेलं असेल, तर अशा केसमध्ये डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट इश्यू करता येतं का? तर पहिलं सगळ्यात समजून घेऊया की ह्याच्या रिलेटेड जे आहेत, तर पूर्वी पहिलं त्याची व्हॅल्यू किती होती. तर जुन्या ज्या सोसायटीज होत्या, जुन्या म्हणलं तर आपण जे अमेंडमेंट घटना दुरुस्ती झाली MCS ॲक्टमध्ये, म्हणजे महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्टमध्ये, ते घटना दुरुस्ती होण्याच्या पूर्वी जे सोसायटी नोंदणीकृत झालेल्या होत्या त्यांच्या प्रत्येक सभासदांसाठी 250 रुपयाचे 5 शेअर्स मिळायचे आणि घटना दुरुस्तीनंतर आता 50 रुपयाचे 500 रुपयाचे असे 10 शेअर्स मिळतात, म्हणजे डायरेक्ट दुप्पट शेअर्स करून टाकले. आता हे शेअर्स काय असतं, तर कुठलीही सोसायटी जेव्हा रजिस्टर होते, आपण जनरली समजून घेतो, बरेच वेळा आपण हे सांगतो की कोऑपरेटिव्ह सोसायटी काय आहे, तर हे कायदेशीर व्यक्ती आहे, लीगल एंटिटी आहे. जशी कंपनी असते तशी ही कायदेशीर व्यक्तिमत्व किंवा आपण म्हणून लीगल एंटिटी आहे. मग हे जेव्हा फॉर्म होते तेव्हा फॉर्म झालं व्हायच्या वेळी एक फिक्स शेअर सर्टिफिकेट किंवा fix share contribution, share capital हे जमा केलं जातं. आता ज्या जिल्ह्यामध्ये ती सोसायटी आहे, रजिस्टर झालेली आहे, त्या जिल्ह्यातल्या सेंट्रल डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पहिलं एक नियोजित सोसायटीचं अकाउंट उघडलं जातं आणि जेवढे सभासद आहेत त्या सभासदांचे शेअर सर्टिफिकेटची अमाऊंट म्हणजे शेअर कॅपिटलची अमाऊंट प्लस एंट्रन्स फीस जी 100 रुपये असते. मग जनरली आजच्या तारखेत जर पाहिलं आपण तर ही अमाऊंट किती येते, तर 600 रुपये येते. 500 शेअरचे प्लस 100 रुपये एंट्रन्स फीसचे असे 600 रुपये त्या PDCC बँकेमध्ये जेव्हा जमा होतात, ते जमा झाल्यानंतरच सोसायटीचं रजिस्ट्रेशनची पुढली प्रक्रिया पूर्ण होते. म्हणजे हे फिक्स आहे आता 500 रुपयाप्रमाणे. मग आता सोसायटी काय झाली, नियोजितचं अकाउंट उघडलं, शेअर कॅपिटलचे पैसे भरले, भरल्यानंतर निबंधकांनी त्याला अंतिम मंजुरी देऊन सोसायटी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट इश्यू केलं आणि त्यानंतर प्रोव्हिजनल मॅनेजमेंट कमिटी आली, हंगामी संचालक मंडळ. त्यानंतर त्यांनी किती दिवसात शेअर सर्टिफिकेट द्यायला पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर इथं मी दोन गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे शेअर सर्टिफिकेट डेफिनेटली कधी द्यायला पाहिजे? सोसायटी रजिस्ट्रेशन झाल्यास. पण बिल्डरनी देखील पूर्णतः I register, J register, मेंबरची यादी ही सोसायटीला हँडओव्हर केली पाहिजे. म्हणजे सोसायटीकडं, मॅनेजमेंटकडं जर complete up to date record असेल तर तो रेकॉर्ड प्राप्त झाल्यानंतर तिथनं पुढं 6 महिन्याच्या आत सोसायटीने सर्व सभासदांना शेअर सर्टिफिकेट इश्यू करायचे. आता मला एक प्रामुख्याने याच्यावर अजून एक एक्सप्लेनेशन सांगू वाटतं, क्लॅरिफिकेशन द्यावं वाटतं की <clears throat> बऱ्याच वेळा एक क्वेरी येते, अजून तर आमच्या नावावरती सोसायटीची जमीन झालेली नाही आहे, सोसायटीची जमीन आणि सोसायटीची बिल्डिंग फक्त फ्लॅट सोडले तर अजून कन्व्हेन्स डीड झालेलं नाही आहे, तर आम्ही कन्व्हेन्स डीड रजिस्टर झाल्यानंतर सर्टिफिकेट इश्यू करतो, आत्ता सर्टिफिकेट इश्यू करायची काही गरज आहे का? तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कन्व्हेन्स डीड आणि शेअर सर्टिफिकेट ह्या दोघांमध्ये काही रिलेशन आहे का? का असं आहे का की कन्व्हेन्स डीड झाल्यानंतर शेअर सर्टिफिकेट इश्यू करायला पाहिजे? तर या दोन्हीमध्ये कुठलीही म्हणजे कन्व्हेन्स डीड झालं नाही किंवा कन्व्हेन्स डीड प्रोसेसमध्ये आहे म्हणून शेअर सर्टिफिकेट इश्यू करता येणार नाही असं कायद्यात तरतूद नाही आहे. तर प्रामुख्याने आपले रजिस्टर बायलॉज जे आहेत MCS ॲक्टचे आणि आपल्या कोऑपरेटिव्ह सोसायटी खालचे, त्याच्यातले बायलॉ 8, 9, 10 हे ह्या पूर्ण टॉपिकच्या रिलेटेड महत्त्वाचे ठरतील. पहिलं समजून घेऊ बायलॉ नंबर 8 काय सांगतो. बायलॉ नंबर 8 सांगतो. बायलॉ नंबर 8 आपण वाचला की एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की सोसायटीचे कंप्लीट शेअर कॅपिटल किती आहे. जसं मी सांगितलं एका फ्लॅटसाठी 500, आता जर तिथे 100 असतील तर ते मल्टिप्लाइड विथ the 100 असं ते शेअर कॅपिटल असेल आणि मग त्याचे डिस्टिंक्टिव्ह शेअर नंबर्स, ते शेअर नंबर आणि फिक्स शेअर कॅपिटल हे बायलॉ नंबर 8मध्ये दिलेलं आहे. बायलॉ नंबर 9मध्ये दोन पार्ट आपल्याला समजून घ्यावे लागतील. बायलॉ नंबर 9 अ, बायलॉ नंबर 9 ब. 9 अ हे सांगतो की पहिली म्हणजे प्रोसेस काय आहे, शेअर सर्टिफिकेट कसं इश्यू करायचं, आणि बी सांगतो जेव्हा ते लॉस्ट होतं किंवा हरवलं जातं किंवा ते फाटलेलं असेल, जळालेलं असेल तर त्या केसमध्ये डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट इश्यू करायची प्रोसेस काय आहे. तर पहिलं समजून घेऊन 9 अ मध्ये काय की असं शेअर सर्टिफिकेट इश्यू जेव्हा होईल तेव्हा त्या शेअर सर्टिफिकेटमध्ये प्रामुख्याने काय काय गोष्टी पाहिजेत, एक आपण सॅम्पल म्हणून बघतोय शेअर सर्टिफिकेटवर काय गोष्टी नमूद केलेल्या असल्या पाहिजेत. तर सर्वात पहिलं म्हणजे शेअर सर्टिफिकेट कुठल्या सोसायटीचं आहे हे एक सॅम्पल दाखवतो मी, ह्याच्यातले मी एक एक मुद्दे वाचून दाखवेल म्हणजे लक्षात येईल. पहिली गोष्ट म्हणजे शेअर सर्टिफिकेट कुठल्या सोसायटीचं आहे, सोसायटीचं नाव त्याच्यावर पाहिजे. दुसरी गोष्ट सोसायटीचा रजिस्ट्रेशन नंबर, आणि सोसायटीचा रजिस्टर ॲड्रेस, म्हणजे जे आपलं सर्टिफिकेट इश्यू केलं जातं, कुठलं नोंदणीचं सोसायटी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, त्यात जो पत्ता आहे, त्यात जे रजिस्ट्रेशनचे डिटेल्स आहेत, हे सगळे शेअर सर्टिफिकेटमध्ये मेन्शन पाहिजे. त्याच्यानंतर त्याची फेस व्हॅल्यू किती आहे आणि टोटल व्हॅल्यू किती आहे. त्यानंतर हे शेअर सर्टिफिकेट ज्या मेंबरला दिलं गेलेलं आहे त्या मेंबरचं पूर्ण नाव, त्याचा फ्लॅट नंबर, रो हाऊस असेल तर रो हाऊस नंबर, त्यानंतर शेअर सर्टिफिकेटचे डिस्टिंक्टिव्ह नंबर्स म्हणजे 1 ते 10, 11 ते 20, जे काय आपण 10 10मधले इश्यू करतोय ते, आणि त्याच्यानंतर शेअर सर्टिफिकेट नंबर, पर्टिक्युलर एक शेअर सर्टिफिकेट नंबर असेल तो, त्यानंतर सही आणि डेट, सोसायटीचा सील आणि डेट पाहिजे. आता ह्यासोबतच एक महत्त्वाचा विषय, आता हे इंटर कनेक्टेड टॉपिक असा आहे की आपण एकदा म्हणतो की बऱ्याच वेळा शेअर मेंबरशिप ट्रान्सफर, मेंबरशिप जेव्हा ट्रान्सफर होते म्हणजे एकतर फ्लॅट विकल्यास मेंबरशिप ट्रान्सफर होईल किंवा कुणाचा मृत्यू झाल्यास मेंबरशिप ट्रान्सफर होईल किंवा वारसांना जी मृत्यूनंतर विलप्रमाणे किंवा कोर्टाच्या वारस प्रमाणपत्राप्रमाणे जी मालकी ट्रान्सफर होईल त्याची नोंद कुठं घ्यायची? मग बऱ्याच वेळा हा प्रश्न येतो, इथंच नाव खोडून आम्ही इथंच घ्यायचं का? तर नाही. शेअर सर्टिफिकेटचा स्टँडर्ड जरी फॉर्मॅट पाहिला तर शेअर सर्टिफिकेटच्या मागच्या बाजूला आपल्याला म्युटेशन म्हणजे काय, फेरफार करण्याची प्रोव्हिजन दिलेली आहे. फेरफार म्हणजे काय, ह्या सर्टिफिकेटवरचं नाव जर आता ट्रान्सफर झालं असेल तर कुणाला ट्रान्सफर झालं, किती तारखेला ट्रान्सफर झालं, त्याचा नवीन ट्रान्सफर नंबर काय आहे आणि आपण त्याला मेंबरशिपचा नंबर काय दिलेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी याच्यावरती कॅप्चर झालेल्या असल्या पाहिजेत. ह्या मस्ट आहेत आणि मॅन्डेटरी असतील. आता ह्याशिवाय अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय येते की डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट. आता शेअर सर्टिफिकेटला जर आपण पाहिलं तर सर आम्ही जनरली सांगतो की टायटल डॉक्युमेंट जे आहेत, म्हणजे एखादा मालक आहे एखाद्या प्रॉपर्टीचा तर त्याला काय मालकी हक्काचे जे कागदपत्र असतात, जर जमीन असेल तर मालक हक्काचं प्रमाणपत्र काय असेल, एक तर खरेदी खत जे ज्याच्याकडनं खरेदीने घेतलं ते, आणि त्याच्यानंतर काय राहील आपला सातबारा उतारा, प्रॉपर्टी कार्ड जे असेल ते.
किंवा प्रॉपर्टी
प्रॉपर्टी कार्डवरही नाव बदललं जातं, सातबारा उतारावरही नाव बदललं जातं. मग ह्याला आपण काय म्हणतो, टायटल डॉक्युमेंट्स, मालकी हक्काचे पुराव्याचे कागदपत्र. तसं हे शेअर सर्टिफिकेट देखील त्या फ्लॅटपुरतं मालकी हक्काचं एक महत्त्वाचं कागदपत्र आहे. हे शेअर सर्टिफिकेटची दुसरी व्हॅल्यू काय आहे? आता कॉपरेटिव्हचं जसं मी सुरुवातीला सांगितलं की कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी एक लीगल एंटिटी आहे, कायदेशीर व्यक्तिमत्व आहे. मग या पूर्ण स्कीममध्ये किंवा या पूर्ण सिस्टममध्ये कसं काय बघितलं जाईल, तर सर्वात पहिलं म्हणजे जो फ्लॅट आहे जो आपण विकत घेतो बिल्डरकडनं, त्या फ्लॅटच्या कार्पेट एरियाची पूर्णतः मालकी ही कुणाची असेल, कंप्लीट ॲब्सोल्यूट मालकी त्या मेंबरची असेल, सभासदाची असेल. आणि ते सोडून मग आता जसं की आपण गणेश रेसिडेन्सीचं उदाहरण घेऊ, मल्टिपल विंग्ज आहेत, ओपन स्पेस आहे, अम्युनिटीज आहेत, जागाही आहे. आता फ्लॅटची मालकी तर झाली, मग या बाकीच्या ह्याच्यामध्ये काय? तर बाकीच्यांसाठी काय आहे, ह्या पूर्ण बाकीच्या गोष्टींची मालकी ही कॉपरेटिव्ह सोसायटीची असते, जी कन्व्हेन्सनी होते. आणि तुम्ही त्याचे कोण आहात, तुम्ही म्हणजे मेंबर्स कोण आहेत, तर त्यांचे सभासद आहेत. आणि त्या सभासदत्वाचा एक सर्वात महत्त्वाचा मूलभूत पार्ट म्हणजे इंटग्रल पार्ट आपण म्हणू, हे शेअर सर्टिफिकेट आहे. आता एक नॅचरल गोष्ट आहे, कुठलंही ओरिजिनल डॉक्युमेंट शेअर सर्टिफिकेट म्हणूनच नाही, बऱ्याच वेळा ओरिजिनल रजिस्ट्री देखील माणसांची हरवते, बऱ्याच वेळा ओरिजिनल आपले मार्कशीट असू द्या, डिग्री सर्टिफिकेट्स असू द्या, हे देखील हरवतात. तर असे हरवलेल्या गोष्टी असतील त्याला जशी डुप्लिकेटची प्रोव्हिजन आहे, शेअर सर्टिफिकेटच्याही बाबतीत डुप्लिकेटची प्रोव्हिजन आहे. शेअर सर्टिफिकेट डुप्लिकेट कधी कधी इश्यू केलं जाईल? पहिल्या केसमध्ये जेव्हा ते हरवलं असेल, दुसरं गोष्ट ते जळाला असेल, फाटला असेल, आता ते जीर्ण झालेलं आहे, जुनं आहे, त्याच्यावरचं आता वाचताच येत नाही आहे कंटेंट्स. आता अशा केसमध्ये आपल्याला डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट सोसायटीला इश्यू करता येतं. आता ज्या सभासदाचं ह्यापैकी कुठलीही गोष्ट घडलेली असेल, पहिली जी हरवलेली गोष्ट आहे त्याच्यामध्ये ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या वेगळ्या आहेत, बाकीच्यांसाठीच्या रिक्वायरमेंट वेगळ्या आहेत. तर समजून घेऊया कॉमन रिक्वायरमेंट काय आहे. एकतर त्या सभासदांना कुठल्याही कारणांसाठी हे डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट इश्यू करायचं असेल तर कमिटीकडे एक अर्ज द्यावं लागेल आणि ते कारण खरं आहे ह्यासाठी एक ॲफिडेविट स्वतः साईन करून कमिटीला सबमिट करावं लागेल. आता जर ते हरवलं असेल त्या केसमध्ये तुम्हाला एक मिसिंग कंप्लेंट द्यावी लागेल. डॉक्युमेंट हरवल्याची आपण पोलिसांकडे जी नोंद देतो की माझा अमुक अमुक डॉक्युमेंट ह्या तारखेला हरवलेला आहे, अशी पोलिसांची एक नोंद येते आपल्याला, इन्फॉर्मेशनची येते, ती द्यावी लागेल. आणि प्लस बाकी या सर्व कारणांसाठी जेव्हा असं शेअर सर्टिफिकेट आपण डुप्लिकेट इश्यू करायला जातो, सोसायटी एक छोटी न्यूज देते की आमच्याकडं मेंबरने अर्ज केलेला आहे, हा अर्ज आमच्याकडे आल्यापासून आम्ही 10 ते 15 दिवसामध्ये डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट इश्यू करणार आहोत. पण हे आम्ही जाहीर प्रकटन देतोय की असं शेअर सर्टिफिकेट ह्या ह्या कारणासाठी आम्ही डुप्लिकेट इश्यू करतोय. जर ते ओरिजिनल असेल, कुणाला ते सापडलेलं असेल डुप्लिकेट केसमध्ये म्हणजे लॉसच्या केसमध्ये, तर ते त्या दिवसांमध्ये आणून सोसायटीकडे देऊ शकतात. अदरवाईज सोसायटी तो अर्ज घेऊन डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट इश्यू करेल. आता डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट इश्यू करताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे. आता हे शेअर सर्टिफिकेट जे आहे, आता इथे आपल्याला शिक्का मारावा लागेल डुप्लिकेटचा. आता समजा जीर्ण झाला असेल, वाचण्याजोगं नसेल किंवा फाटलेलं असेल, तर असं फाटलेलं, वाचण्याजोगं किंवा अर्धवट जळालेलं शेअर सर्टिफिकेट सोसायटी स्वतःच्या रेकॉर्डला ठेवून घेईल आणि डुप्लिकेट इश्यू करेल. आणि जे स्वतःच्या रेकॉर्डकडे ठेवून घेतलं आहे त्याच्यावरती शिक्का मारेल की हे पूर्णतः ह्या कारणांसाठी रदबादल ठरवण्यात आलेलं आहे. फक्त लॉसच्या केसमध्ये ते ओरिजिनलचा ट्रेस आउट होत नाही, त्याच्यामुळे पोलिसांची मिसिंग कंप्लेंट लागते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते, सही कोणी केली पाहिजे.
बऱ्याच वेळा आपण पाहतो की चेअरमन सेक्रेटरीची सही असते, चेअरमन सेक्रेटरी आणि ट्रेझररची सही असते, किंवा एक ठराव घेतला जातो मॅनेजमेंट कमिटीमध्ये की शेअर सर्टिफिकेटवर कोण सही करेल, चेअरमन, सेक्रेटरी, ट्रेझरर ह्यांच्यापैकी कुणीही दोन लोक सह्या करतील. तर कायदा काय सांगतो, बायलॉ नंबर 10 आपल्याला सांगतो याच्याबद्दल की शेअर सर्टिफिकेटवर मॅन्डेटरी सह्या असल्या पाहिजेत. कुणाकुणाच्या? चेअरमन, सेक्रेटरी आणि असा कुठलाही एक MC member ज्याला शेअर सर्टिफिकेटवर सह्या करण्यासाठी कमिटीने ऑथराईज केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ट्रेझरर हा ऑप्शनल गोष्ट आहे किंवा ट्रेझरर देखील तो ऑथराईज मेंबर असू शकतो, पण मॅन्डेटरी दोन कोण आहेत? चेअरमन आणि सेक्रेटरी, ह्या दोघांच्या सह्या असल्याच पाहिजेत. आता दुसरी एक प्रामुख्याने बऱ्याच वेळा येतं, सील लागतं का? सील आता एक तर तुम्ही राऊंड सील वापरू शकता किंवा विद्यापीठासारखं आपण त्याला एम्बोस स्टॅम्प जे म्हणतो की स्टिकर्सवरतीच ते एम्बोसमेंट करून येते आणि तो चिटकवतात, त्या दोन्ही पद्धतीने ते तुम्ही इश्यू करू शकता. एक क्वेरी येते बऱ्याच आता मोठ्या स्कीम होत आहेत आजकाल बघतो आपण पुण्यामध्ये तर 500-1000 फ्लॅटच्या जर स्कीम असतील तर चेअरमन सेक्रेटरी बऱ्याच वेळा एक प्रश्न आम्हाला विचारत असतात जिथं जिथं आम्ही कायदेशीर सल्लागार म्हणून काम करतो की आम्ही सही स्कॅन करून देतो आणि डायरेक्टच प्रिंट फॉर्मॅटमध्ये सही करून आणतो, ते चालेल का? तर तुर्तास तरी मग ह्याच्यावर एक नंतर बघा लॉजिकल अजून एक क्वेश्चन येतो. पुणे विद्यापीठाची एखादी डिग्री घ्या, कुठल्या विद्यापीठाची डिग्री घ्या, कुलगुरूच्या सगळ्या त्याच्यावरती सह्या नसतात. मग आमच्याही अशा प्रिंटेड करून जर सह्या आल्या तर त्याच्यात काय अडचण नसायला पाहिजे, आमची सही साईन करून देतो. पण अशा केसमध्ये आपल्याला काय पाहावं लागेल, विद्यापीठासाठीची नियमावली, कायदे हे वेगळे आहेत, आपल्या कोऑपरेटिव्हचे कायदे वेगळे आहेत, आपला MCS act, आपले बायलॉज किंवा आपले महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज रूल 1961 अशा गोष्टींची प्रोव्हिजन अजून दिलेली नाही आहे. मे बी भविष्यात ती येईल, दुरुस्तीमध्ये जर आलं भविष्यात तशी काही तर तसं करता येईल, पण तुर्तास तरी त्यांना प्रत्येक शेअर सर्टिफिकेटवर सही करावंच लागतं.
पुणे जिल्हा सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट महासंघाच्या पिंपळे सौदागरमधल्या या 79व्या सहकार दरबारमध्ये आपलं स्वागत आहे. एक विषय आपला संपलेला आहे, आता आपण दुसऱ्या विषयावर सुरुवात करणार आहे आणि दुसरा विषय हा आहे लिकेजेस अँड सिपेजेस. हा विषय सोसायट्यांमध्ये सगळ्यात जास्त वादविवाद, सोसायट्यांमध्ये आणि मेंबर्समध्ये वादविवाद निर्माण करणारा विषय आहे. यासंबंधीचे नियम काय आहेत आणि हा मार्ग कसा काढायचा याच्यासंबंधी मार्गदर्शन करण्यासाठी आपले ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट कणाद लहाने इथे आलेले आहेत. तर ते आपल्याला यासंबंधीचे बायलॉज काय आहेत, यासंबंधीचे नियम काय आहेत आणि यासंबंधीच्या वेगवेगळ्या केसेस ज्या झालेल्या आहेत त्या केसेसमधून काय निष्पन्न होतं याच्यासंबंधीची आपल्याला माहिती देतील. मी लहाने सरांना विनंती करतो की त्यांनी या विषयावर व्याख्यान सुरू करावं. धन्यवाद.
नमस्कार.
आजचा म्हणजे हा जो टॉपिक आहे आपला लिकेज आणि सीपेज, हा वादाचाही टॉपिक आहे आणि समजण्यासाठी तितका महत्त्वाचाही टॉपिक आहे. वादाचा ह्याच्यासाठी सांगितलं कारण की प्रामुख्याने मेंबरची एक तक्रार असते किंवा मागणी असते मॅनेजमेंट कमिटीकडनं की जे काही सगळे लिकेजेस होत आहेत, प्रॉब्लेम येत आहेत, आम्ही तुम्हाला मेंटेनन्स देतो आहे, तर हे सर्व आणि सर्व जे लिकेज सिपेजचे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही तुमच्या स्वखर्चाने म्हणजे कमिटीने स्वतःच्या म्हणजे सोसायटीने आपल्या खर्चाने दुरुस्त करावे. तर ह्या संबंधी बऱ्याच तक्रारी निबंधकांपर्यंत जातात. काही केसेसमध्ये मोठ्या लिकेज किंवा प्रॉब्लेम्सच्या बाबतीमध्ये कॉपरेटिव्ह कोर्टापर्यंतही वादविवाद गेलेले ह्याच्या आधी आपण पाहिलेले आहेत. आता सर्वात पहिलं समजून घेऊया की फ्लॅटमध्ये सर्वात पहिलं जबाबदारी जी आहे लिकेज सिपेज होत आहेत किंवा त्याची केअर करण्याची कुणाची असते. तर पहिलं आयडेंटिकली आपली जी सोसायटी रजिस्टर होते त्या सोसायटीचं पहिलं ऑब्जेक्ट काय आहे, to maintain the property and to repair the property. म्हणजे प्रॉपर्टी जी आहे सोसायटीची सगळी ती मेंटेन करायची, ती रिपेअर करायची प्रामुख्याने जबाबदारी असते त्या सोसायटीची. आणि सोसायटीची म्हणजे मॅनेजमेंट कमिटीची. त्या सोसायटी फंक्शन कुणातर्फे करते तर मॅनेजमेंट कमिटीतर्फे करते. म्हणजे सोसायटीच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी देखील मॅनेजमेंट कमिटीकडे ॲटोमॅटिकली जाते. दुसरी गोष्ट येते की आता इथं प्रामुख्यानं जर एक गोष्ट पाहिली तर बिल्डिंग ह्या काही सोसायटीने बांधलेल्या नसतात, बिल्डिंग ह्या डेव्हलपरनी बांधलेल्या असतात. नंतर जेव्हा काय ते 51% रिक्वायर्ड मेंबर्स फ्लॅट विकत घेतात किंवा रोहाऊसच्या केसमध्ये रोहाऊस विकत घेतात, त्या ठिकाणी कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना होते, मॅनेजमेंट कमिटी बनते. तर पहिलं बघूया आपण की जुना जो मोफा कायदा आहे, Maharashtra ownership of flats act जो कायदा आहे, तो ह्या अशा कुठल्याही लिपेज सिकेज OC आल्यापासनं, कम्प्लिशन सर्टिफिकेट आल्यापासनं 3 वर्षाच्या आत जर अशा कुठल्या गोष्टी आयडेंटिफाय झाल्या तर त्या कुणी खर्चाने करायच्या तर डेव्हलपरनी करायच्या. रेरा कायदा आल्यानंतर काय झालं की असे जे काही सिपेज लिकेज असतील त्या स्ट्रक्चरमध्ये स्ट्रक्चर डॅमेज दाखवत असतील तर 5 वर्षापर्यंत कुणी करायच्या, त्या डेव्हलपरनी करायच्या. मग आता आपण धरून चालूया 5 वर्षाचा कार्यकाळ संपला आहे, 3 वर्षाचाही संपला आहे, सोसायटीला आता 10 वर्ष झाले आणि सिपेज आणि लिकेजचे प्रश्न सुरू झाले. सुरू झाल्यानंतर प्रामुख्याने आपल्याला 3 कॅटेगरीमध्ये ह्याला डिस्कशनला पाहावं लागेल आणि ह्या संदर्भामध्ये 2 बायलॉज आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. पहिला आहे बायलॉ नंबर 67 ब आणि दुसरा आहे 158 अ आणि 158 ब. हे दोनच मेन बायलॉज आहेत. सगळ्यात पहिलं समजून घेऊ कुठले कुठले असू शकतात. एक आयडेंटिकल म्हणून सांगतो की टॉप टेरेसवरती लिकेज आहे. टॉप टेरेसवरती पाण्यामुळं किंवा सोलारच्या चुकीच्या पद्धतीच्या इन्स्टॉलेशनमुळं लिकेज स्टार्ट झालेलं आहे खालच्या फ्लॅटमध्ये, वर आहे टॉप टेरेस. आता ते टॉप टेरेस रिपेअर करायचे, जबाबदारी कोणाची आहे? मॅनेजमेंट कमिटीची आहे. आता दुसरं एक उदाहरण अजून समजून घेऊ आपण की पार्किंगमध्ये लिकेज चालू आहे वरच्या फ्लॅटमुळं, तर ते पार्किंगमधलं जे लिकेज आहे ते काढण्याची जबाबदारी कोणाची आहे? अगेन मॅनेजमेंट कमिटीची आहे.
टॉप टेरेस आणि खालच्या ग्राउंडची. आता इंटरमिडिएट फ्लॅट्स आहेत. समजूया की फ्लॅट नंबर थर्ड फ्लोअरवरचा फ्लॅट नंबर 301 आहे, त्याच्यामध्ये लिकेज चालू आहे वरून येणारं, तर ही जबाबदारी कुणाची राहील लिकेज दुरुस्त करायची? तर ही दोघांचीही राहील. म्हणजे ज्याच्यामुळं खालच्या फ्लॅटला लिकेज होतं आहे त्याच्या त्या वरच्या फ्लॅटची आणि खालच्या फ्लॅटची, ह्या दोघांनी मिळून कॉन्ट्रीब्युशन करून हे लिकेज जे आहेत, सिपेज आहेत, हे सर्व रिझॉल्व करायचे. आता ह्यात एक प्रामुख्याने प्रश्न येतो, आपण यादी वाचणारच 158 अ, आपण थोडं थोडक्यामध्ये बघून घेऊ की कुठले कुठले, म्हणजे हे सोडून देखील अजून काय सिपेज लिकेजचे जे इश्यू येतात ते कमिटीने कुठले बघायचे आणि बाकी मग सर्व सभासदांनी आपापसात बघायचं. आता एक प्रश्न फार म्हणजे वादाचा जो येतो की अमुक अमुक माझ्या वरच्या फ्लॅटमुळं लिकेज आहे, माझ्या वरच्या फ्लॅट जो मेंबर आहे त्याच्या बाथरूममधनं लिकेज होतं आहे, पाणी येतं खाली, पण मी त्याला जर समजून सांगायला गेलो किंवा रिपेअर कर म्हणलं तर तो मला घरात येऊ देत नाही, तो वादविवाद घालतो किंवा तो रिपेअर करायची परमिशन देत नाही, किंवा बऱ्याच वेळा रिपेअर करायची परमिशन देतो पण मला त्रास नाही आहे, त्रास तुम्हाला आहे, तर एक काम करा, तो खर्च तुम्ही करा, मी तुम्हाला करायची परमिशन देतो. अशा केसमध्ये काय करता येऊ शकतं? तर अशा केसमध्ये मॅनेजमेंट कमिटीकडे त्या मेंबरने अर्ज केला पाहिजे. अर्ज केल्यानंतर मॅनेजमेंट कमिटी ऑफिस बेअरर्स इन्स्पेक्शनसाठी त्या फ्लॅटला नोटीस देतील की आता आम्हाला एक्झॅक्टली बघायचं आहे की कशामुळे लिकेज आहे. एक्सपर्टचं ओपिनियन घेतील. त्या केसमध्ये जर ते दिसून आलं तर दोघांनी मिळून करायचा, दोघांनी मिळून जर केला नाही, आता एखादा एक खालगी माणूस असेल की मी म्हणतोय तेच योग्य म्हणून तर ते काम तर थांबवलं नाही जाऊ शकत, मग त्याला पहिलं एक नोटीस देऊन तो खर्च अर्धा जो आहे तो कमिटीने करायचा आणि ते अर्ज केलेला जो खर्च आहे त्याच्या वतीने तो त्याच्या अकाउंटला डेबिट करायचा, म्हणजे ते लिगली रिकव्हरेबल ड्यूजमध्ये आला पाहिजे. पण हे सगळं डायरेक्ट नोटीस द्यायची त्याच्या किंवा त्याच्या अकाउंटला डेबिट मारायचं, हे सर्व करण्याच्या आधी सोसायटीने तसा ठराव घेतला पाहिजे. पहिलं रेझोल्युशन पास केलं पाहिजे की अशा कुठल्या एक्सेप्शनल कंडिशन तुमच्यासमोर आलेल्या आहेत की ज्याच्यामुळं आता तुम्हाला हे पाऊल उचलावं लागत आहे. आता त्या पुढल्या गोष्टींकडे बघण्याच्या आधी एक सगळ्यात आपण शॉर्टमध्ये लिस्ट पाहून घेऊ. बायलॉ 158 अ, बायलॉ 158 अ वाचून दाखवतो मी. The following repair and maintenance of the society shall be carried out by the society at its own cost. शब्द काय वापरला आहे? Shall carry out. आता मी इथं थोडं एक्सप्लेनेशन देतो. कायद्यामध्ये दोन शब्द असतात. डायरेक्टिव्ह, जेव्हा कुठलाही बायलॉज वाचा किंवा कुठलाही कायदा वाचा, डायरेक्शन इश्यू केलेले असतात, कुठली कृती करा म्हणून सांगितलेलं असतं, तेव्हा दोन शब्दांनी ते मेन्शन केलेलं असतं. एक तर मे, जेव्हा मे शब्द येतो तेव्हा तो जो डिसिजन घ्यायचा आहे की नाही घ्यायचा ह्याचा पूर्ण अधिकार त्या कमिटीला असेल, ह्या ठिकाणी जर मे शब्द असतात तर. पण शाल, शाल म्हणलं की it is binding.
म्हणजे हे करायचंच करायचं. काय काय करायचं? पहिली गोष्ट, ऑल इंटरनल रोड्स. सोसायटीतल्या अंतर्गत जेवढे रस्ते आहेत ते सर्व रस्त्याचा रिपेअरचा आणि ज्याचा जे काही इश्यू असतील ते रिपेअर रिझॉल्व करायचा, पूर्ण खर्च त्यांनी करायचा. Compound walls, external water pipelines, water pumps, water storage tank, tanker lines, structural repairs of roofs of all flats. आता स्ट्रक्चरल रिपेअर्स म्हणलं की जे रूफ जे काही सगळ्या फ्लॅटचे म्हणू आपण, म्हणजे एका बिल्डिंगमध्ये समजूया आपण एका फ्लोअरवरती चार फ्लॅट आहेत, म्हणजे याचा अर्थ झाला टेरेसची पूर्ण या गोष्टी. External walls of buildings, all buildings, all leakages of water, including the leakage due to rain water and the leakage due to external common pipeline and drainage line. मग आता ह्यामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची आली. आता आपण तर काय बोलतोय, फक्त आपण वरचं आणि खालचं बोलतोय. साईडनी जर झाला असेल तर ॲब्सोल्युटली सोसायटीने तो खर्च करायचा आहे. त्याच्यानंतर common areas not specifically allocated, swimming pool, gym, common parking space, solar and alternate energy devices, garden, community hall आणि वायफाय जर सेटअप केला असेल कुठला वायफायचा पोल तर त्याचा देखील पूर्णतः खर्च हा सोसायटीने करायचा आहे. आता आपल्या वॉटर आणि लिकेजसाठी त्याच्यामधली लाईन फार महत्त्वाची आहे. The damages to the ceiling and the plaster thereon in top floor flats on the account of the leakage of the water, rain water through the terrace. म्हणजे मी जसं मागं सांगितलं की जे काही टॉप टेरेसचे फ्लॅट्स आहेत तिथं जे काही लिकेज होईल त्या पूर्ण लिकेजची जबाबदारी कुणाची राहील? ही मॅनेजमेंट कमिटीची राहील. आता ह्याच्यामध्ये काय काय महत्त्व आहे, ही जर गोष्ट आपल्याला समराईज करायची आहे तर कुठल्या कुठल्या गोष्टी समजल्या आपण आत्ता ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये. तर पहिलं म्हणजे जे बायलॉ नंबर 158 अ मध्ये जी यादी दिली आहे ती यादी सोडता बाकी सर्व जो खर्च आहे तो सभासदांनी आपल्या आपल्या खर्चाने करायचा आहे. हे पुढं स्पेसिफिकली बायलॉ 158 ब मध्ये मेन्शन आहे. आणि जर असा कुठल्याही फ्लॅटला ज्याच्यामुळं लिकेज होतोय आणि म्हणजे एक तर सफरिंग ज्याच्यामुळं आहे आणि जो सफर करतोय तो आहे, असे खर्च जे आहेत लिकेजचे त्या दोघांनी इंटरनली आपापसात समप्रमाणामध्ये करायचे.
धन्यवाद सर. आता हा विषय आपण इथे सरांचं व्याख्यान थांबलेलं आहे आणि आता आपण याच्यावर क्वेश्चन आन्सर सुरू करू.